Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात सण उत्सवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात काही ना काही सण उत्सव व्रत असतो, त्यामुळे प्रत्येक महिना महत्त्वाचाच आहे. त्यात श्रावण महिना विशेष. श्रावण महिन्यात देवांचे देव महादेवासह देवी पार्वतीची पूजा केली जाते. मान्यतानुसार असे केल्याने सकारात्मक फळ प्राप्त होतं. हा संपूर्ण महिना महादेवांना समर्पित आहे. पंचांगानुसार दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून श्रावण मासारंभ होतो. यंदा श्रावण मास ऑगस्ट महिन्यात सुरू होत आहे. पंचांगानुसार श्रावण मास पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून सुरू होत आहे. तर तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच श्रावण अमावास्या तिथीने श्रावण मास समाप्त होत आहे. यंदा श्रावण महिन्यात शिव उपासनेसाठी एकूण पाच सोमवार मिळणार आहेत. यंदाचा श्रावण महिना खूप खास आहे, कारण श्रावण मासारंभ सोमवारपासून होत आहे. सोमवार हा देवांचे देव महादेवांना समर्पित आहे. त्यात हा महिना धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे, कारण या महिन्यात विनायक चतुर्थी, नागपंचमी, शीतला सप्तमी, दुर्गाष्टमी, पुत्रदा एकादशी, नारळी पौर्णिमा, संकष्टी चतुर्थी, कालाष्टमी, अजा एकादशी, शनी प्रदोष व्रत, मासिक शिवरात्री असे महत्त्वाचे सण उत्सव येत आहेत. या सर्व व्रत उत्सवामुळे श्रावण महिन्याचे महत्त्व वाढले आहे. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. पौराणिक मान्यतानुसार देवशयनी एकादशीला ब्रह्मांडाचे पालन करते श्रीहरी विष्णू क्षीरसागरात योग निद्रेत जातात. यासह ते विश्वाचा संवादाची लगाम भोलेनाथाकडे सोपवतात. अशा स्थितीत महादेव प्रत्येक भक्ताचे रडगाणे ऐकतात. या महिन्यात महादेवाला भक्तिभावाने केवळ एक लोटा जल जरी आपण अर्पण केले तरी ते आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामना ते पूर्ण करतात. या काळात शंकराची पूजा विशेष फल देणारी असते. या काळात शिव शंकर आणि माता पार्वतीचे व्रत केल्यास तात्काळ फळ मिळते, कारण या महिन्यात माता पार्वतीने भगवान शंकराला प्राप्त करून घेण्यासाठी कठोर उपासना केली होती. यासाठीच महिला आणि कुमारिका श्रावणात भगवान शंकराची विशेष पूजा अर्चना करतात, ज्यामुळे कुमारिकांना चांगला पती मिळतो आणि विवाहित महिलांच्या आयुष्यात सौख्य नांदते असे म्हटले जाते.
आणि म्हणूनच श्रावण महिन्यात दररोज आपल्याला संध्याकाळी इथे एक असा दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल ती पूर्ण होईल आणि आपलं संपूर्ण आयुष्य हे बदलून जाणार. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार आजारपण येत असेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत, त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल किंवा तुम्हाला एखादं घर घ्यायचं असेल किंवा मोठ्या आजारपणाने तुम्ही त्रस्त असतील, जो काही केल्याने बरा होत नसेल, त्याचबरोबर तुमची एखादी बराच वेळपासून इच्छा असेल ती पूर्ण करण्याकरता तुम्ही कष्ट करता तरीसुद्धा ती इच्छा पूर्ती होत नसेल, जसं की तुम्हाला विवाह करायचा असेल, तुमची नोकरी प्राप्तीची इच्छा असेल, घर घेण्याची असेल, गाडी घेण्याची असेल किंवा इतर कोणत्याही तुम्हा तुमच्या मनातल्या ज्या इच्छा असतील त्या पूर्ण होत नसतील, तर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय आहे आणि ह्यावेळेस दुर्मिळ योग जुळून आलेला आहे, कारण श्रावण महिना जो आहे तो श्रावणातल्या पहिल्या सोमवारपासून सुरू होतोय आणि आपल्याला श्रावणातल्या पहिल्याच सोमवारी हा उपाय जो आहे तो सुरू करायचा. संपूर्ण श्रावण महिना तुम्हाला हा उपाय जो आहे तो किंवा ही सेवा जी आहे ती तुम्हाला करायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते, त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे आणि त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची आहे आणि ह्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकलं तरीही चालणार आहे किंवा तुम्ही जे पण देवपूजेला तेल वापरतो ते तेल टाकायचं आहे. त्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत आणि असा हा दिवा आपल्याला घेऊन जायचा आपल्या घराजवळ असणाऱ्या बेलाच्या झाडाजवळ, कारण बेलाचं झाड हे महादेवांना अतिशय प्रिय आहे. बेलपत्र हे त्रिफळाचे पान आहे जे भगवान शिव, ब्रह्मा आणि विष्णू यांचे तीन डोळ्याचे सूचक आहे, जे तीन डोळे किंवा शक्ती, निर्णय क्षमता, कृती आणि ज्ञान यांच्याशी संबंधित आहे. बेलपत्राच्या झाडाची केवळ मानवच नाही तर देवताही पूजा करतात. जो कोणी शिवलिंगावर भक्तिपूर्वक त्रिपुष्प बेलपत्र अर्पण करतो त्याच्या सर्व मनोकामना महादेव पूर्ण करतात. आणि म्हणूनच आपल्याला श्रावण महिन्यामध्ये दररोज बेलाच्या झाडाखाली दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा डायरेक्ट जमिनीवर आपल्याला ठेवायचा नाही, थोडेसे तांदळाचं आसन द्यायचं आणि त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे आपल्या मनातली इच्छाही महादेवांना बोलायची आणि त्या झाडाखालीच बसून आपल्याला अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा आपल्याला ओम नमः शिवाय, आता महिला असतील तर नमः शिवाय, पुरुष असतील तर ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा तुम्हाला जप हा करायचा आहे.
आता काही जण सांगतील आमच्या इथे बेलाचं झाड नाही, मग आम्ही काय करायचं? तर तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे शिवलिंगाच्या खाली जी जागा असते, शिवलिंगावरती नाही, शिवलिंगाच्या खाली जिथे जागा असते तिथे हा तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तुम्हाला तिथेच बसून जे आहे या मंत्राचा जो तुम्हाला जप करायचा आहे किंवा तुम्ही घरच्या घरीसुद्धा तुमच्या घरी शिवलिंग असेल तर तुम्ही त्यासमोरसुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकतात. पण मी आवर्जून सांगेन, जर तुम्हाला हा उपाय करायचाच असेल तर बेलाच्या झाडाजवळ जाऊन करा किंवा महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन करा. कारण संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये असं म्हटलं जातं की महादेव ह्या भूतलावर असतात आणि जो पण भक्त खऱ्या मनाने महादेवांची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्या भक्तांच्या सर्व मनोकामना ते पूर्ण करतात. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होते, आपल्या मनातली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. हा उपाय आपल्याला श्रावण महिना, संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये दररोज करायचा आहे. जर तुम्हाला मासिक धर्म आला किंवा सुतक सुयेर असेल तर त्या काळामध्ये तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. नक्की करा, पण हा उपाय खूपच प्रभावी आहे आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.